लेअरनी रस्ते झालेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी मग सांगितलं की स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर, चला आपण एका गाडीतनं ओपन गाडीतनं सगळेजण फिरूया, कुठं स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर आहे ते एकदा बघूया. आणि तुम्ही कोण मग विकासाचा मुद्दा कुणी त्या ठिकाणी बाजूला ठेवला? त्यांनी मांडलेल्या मुद्द्यावरच मी त्यांना प्रतिउत्तर दिल्यानंतर एवढं झोंबत असेल तर झोंबण्यासारखं बरंच आहे, येणाऱ्या चार दिवसात कळून जाईल.
खरं तर भगीरथ भालके यांना भाजप आणि ShivSena उमेदवारी दिली नाही म्हणून त्यांना त्रिक्षेत्र विकास आघाडी करायला लागली, हे खरं आहे का?
त्यांनी काय सांगितलं, माझी वाट बघत बसले. नंतर आवताड्यांच्याकडे, इथल्या लोकप्रतिनिधीचा एकेरी उल्लेख त्यांनी त्यांच्याच भाषणातून केला, आवताड्यांच्याकडे गेले म्हणजे, परत मुन्नासाहेब महाड महाडिकांच्याकडे गेलं म्हणजे, परत पालकमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सांगितलं, परत मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सांगितलं. आणि मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, परिचारक मालकांच्याकडे जावं. म्हणजे मुख्यमंत्र्यापेक्षा हे मोठे आहेत का हो? म्हणजे मी जे सांगितलं ते खरं आहे ना. ते डोनाल्ड ट्रम्प, ते इटली, इंग्लंड ह्या राजकारणातनं आले बेलेत का हे, की मुख्यमंत्री सांगतायत की ह्या अमुक अमक्या मालकांकडे जावा. म्हणजे किती मी पण आहे, अहम पण आहे, अहंकार आहे. अहंकाराचा वारा या संतांच्या आणि देवभूमीला कधीच त्या ठिकाणी आम्ही लागून घेतलेला नाही. त्याचा अहम पण आहे ना, स्वतःला मुख्यमंत्र्यापेक्षा जर मोठं समजत असतील तर ते सुद्धा उद्याच्या तीन तारखेला यांना बोलवून काय सांगायचं सांग.